नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी राजेश, मातोश्री ॲग्रो सर्व्हिसेस अगोर. तर आपण अद्रक सडीबाबत तुम्हाला मी प्रकार सांगितले, ते तीन चार प्रकार होते ते. त्याविषयी मी जो पहिला प्रकार आहे आपला की जो कंदकुजीमुळे जे आपल्या अद्रकला सड निर्माण होते त्यासाठी तुम्हाला मी उपाययोजना सांगणार आहे. तर तुम्ही सर्वप्रथम ड्रिंचिंगसाठी आणि फवारणीसाठी दोन्हीसाठी मी तुम्हाला उपाययोजना सांगणार आहेत. तर ड्रिंचिंगसाठी तुम्ही ड्रिंचिंग किंवा ड्रिपसाठी तुम्ही डेल्टा मेथ्रिन अकरा टक्के प्लस बिटरगार्ड याची तुम्ही ड्रिंचिंग किंवा ड्रिपद्वारे तुम्ही सोडू शकता. आणि फवारणीमध्ये तुम्हाला मिओथ्रिन तीस टक्के ही कीटकनाशक आहे आणि त्यासोबत बुरशीनाशक मॅटॅलिक्झी प्लस मॅनकुझेब याचं कॉम्बिनेशन घेऊन तुम्हाला त्याची फवारणी करायची आहे. तर त्यामुळे काय होईल, जे बिटरगार्ड नॅनोमध्ये त्यामध्ये आपल्याला एक नीम ऑइल येतं, त्यामुळे कडवटपणामुळे तुमची जे कंदमाशीने खाली अंडी घातले तर ते जे अंडी त्याचा अंड्यांचा नाश होऊन जातो. तसेच आपण त्याच्या स्वभावामध्ये जे सोडले डेल्टा मित्र अकरा टक्के जी कंदमाशी खाली आळ्या तयार झाले त्यामुळे तिचा नाश होऊन जातो. आणि तसेच जे फवारणीमध्ये आपण मिओथ्रिन घेणार आहे तीस टक्के, त्या मिओथ्रिन तीस टक्क्यामुळे तुमची जी कंदमाशी तुमच्या प्लॉटवर फिरकते किंवा येते तर ती कंदमाशी तुमच्या प्लॉटवर फिरकणार नाही, येणार नाही. त्यामुळे आपला जो कंदमाशीचा जो प्रॉब्लेम आहे, तो सड लागण्याचा जो प्रॉब्लेम आहे कंदमाशीमुळे, तो शंभर टक्के कवर होण्यास मदत होईल. त्यामुळं परत एकदा मी तुम्हाला सांगतो काय करायचं आहे. डेल्टामिथ्रिन अकरा टक्के प्लस बिटर गार्ड ही ड्रिपने सोडायचं आहे आणि मिओथ्रिन तीस टक्के हे कीटकनाशक प्लस मेटॅलेक्झी प्लस मॅनकुझेब हे कॉम्बिनेशन येणारं जे बुरशीनाशक आहे ते तुम्हाला फवारणी करायचं आहे. म्हणजे मिओथ्रिन तीस टक्के प्लस हे कीटकनाशक प्लस मॅट्रेलिक्झी प्लस मॅनकुझेब हे जे दोन प्रकारचे जे दोन बुरशीना हे प्र बुरशीनाशक आहे हे तुम्हाला सोबत फवारणी करायचं आहे. तुमचं शंभर टक्के प्लॉटची जी सड आहे नवीन होणार ती होणार नाही आणि जी झालेली आहे ती शंभर टक्के स्टॉप होऊन जाईल. धन्यवाद.